मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत त्यांची बैठक झाली. त्यानंतर vijay shivtare यांची कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. vijay shivtare यांनी माघार घ्यावी असं पुरंदरमधल्या ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे. सासवडमधील नागरिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव यांनी.
बापू शिवतारेंनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय घेतला होता ना, काल एक बैठक पार पडली. विजय बापू शिवतारे माघार घेतील अशी चर्चा देखील सुरू आहे. काय वाटतंय, बापू माघार घेतील काय?
घेतील घेतील, माघार घेणार. पक्षाला कुणी किंमत देत नाही ना, त्याच्यामुळे शिवतारेला माघार घेणंच आहे आणि महायुती आहे त्यांची.
काय वाटतंय, बापू महायुती धर्म पाळतील का?
नाही, पाळला पाहिजे, महायुती धर्म पाळला पाहिजे. भवितव्य आपलं सगळं हातात आहे आणि यावेळी मोदी सरकार येणं गरजेचं फार विषय महत्वाचा आहे. त्यामुळे एका एका मताला फार महत्व आहे. याचा फायदा आपल्या पुढच्या भविष्यात पुरंदर तालुक्याला होऊ शकतो किंवा होणार आहे. म्हणून साठी युती धर्म पाळणं गरजेचा विषय आणि या विषयावर बापू माघार घेणार 100% आणि घेतली पाहिजे माघार.
बापूंनी मध्यंतरी डायरेक्ट जाहीर केलं होतं की मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि पालखी कट्ट्यावरूनच त्यांनी जाहीर केलं होतं की ह्या baramati loksabha मतदारसंघ कुणाच्या मालकीचा सातबारा नाही असं देखील विधान केलं होतं.
ते बापूचं त्यांचं ते व्यक्तिगत मत आहे, परंतु महायुतीमधल्या त्यांचे नेते मुख्यमंत्री असतील एकनाथराव शिंदे त्यांचं सुद्धा ते मत नाही आहे, परंतु त्यांचं व्यक्तिगत मत ते असू शकतं. परंतु बापू पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना बनवायचं म्हणून बापू माघार घेतील आणि त्याबद्दल बापूचं काय तेवढा संघर्ष चालूच राहतो राजकारणामध्ये, त्या प्रत्येकाला स्वातंत्र्य ते चालू राहतं. बापू माघार घेणारे 100%.
जयकुमार जाधव, pudhari news, Baramati.